आम्ही आपलं स्वागत करतो आणि देवाला धन्यवाद देतो. 9 मे ते 19 मे या 10 दिवसात 10 दिवस अतिशय सिव्हिअर आणि अतिशय कडक आणि मी कधीच केले नाही अशी उपवास करण्याची देवबापाने मला प्रेरणा दिली आणि मी देवाचे आभार मानतो की 5 दिवस जे आहेत ते जवळजवळ संपून गेलेत आणि शेवटचे जे 4 दिवस आहेत त्याकडे आपण जात आहोत. आणि मी धन्यवाद देतो प्रभूला की या 10 दिवसामध्ये हे उपवास करत असताना, अश्रू ढाळत असताना, प्रार्थना करत असताना, देवासमोर रडत असताना, आक्रोश करत असताना, उपडे पडत असताना, पालथं पडत असताना, देवाजवळ वेळ घालवत असताना, सगळे बाकीचे कामं बाजूला ठेवत असताना, कुटुंबापासून दूर राहत असताना, सर्व अन्नापासून दूर राहत असताना, झोपेपासून दूर राहत असताना देवाने मला प्रेरणा दिली की यातला एक तास जो आहे या ठिकाणी प्रार्थना व्हावी आणि रोज या ठिकाणी प्रार्थना होत आहे. आणि मी देवाला धन्यवाद देतो की रोज देवाचा आत्मा इथं उतरून येत आहे, जेवढे इथं येत आहे, ऑनलाईन जॉईन होत आहे, अनेकांना देवाचा आत्मा स्पर्श करत आहे आणि आज रात्री देखील तो आम्हाला स्पर्श करणार आहे. मी देवाचे आभार मानतो आणि देवाचे उपकार मानतो की आज रात्री आपल्याशी थोडा वेळ देवाचं एक वचन आपल्याकडे घेऊन येण्यासाठी आणि नंतर आपल्याकरता प्रार्थना करण्यासाठी देवबापाने मला हा वेळ दिला. मी त्याचे आभार मानतो. आणि मी आज प्रार्थना करत होतो, देवाजवळ रडत होतो आणि देवाला विचारत होतो, प्रभू आज रात्री तुझे लोक इथे येतील, तुझे लोक ऑनलाईन जॉईन होतील, या लोकांशी मी काय बोलू आणि या लोकांसाठी मला प्रार्थना करायची आहे. आणि देवबापाने अतिशय सुंदर वचन माझ्या मनात घातलं. आणि कमन चला चर्च, अंधार असो की काही असो, देवाचं वचन आपल्याकडे येणार आहे. आणि मी आज आपल्याशी पुढील काही वेळ देवाच्या वचनातून बोलणार आहे. प्रार्थना करा, तुम्हाला गिफ्ट मिळणार आहे. प्रार्थना करा, तुम्हाला गिफ्ट मिळणार आहे. आणि प्रार्थना केल्यानंतर, प्रार्थनेमध्ये वेळ घालवत असताना असं गिफ्ट मिळतं. प्रार्थनेमध्ये देवाच्या पायाजवळ, देवाच्या सहवासामध्ये असताना असं गिफ्ट मिळतं की ज्या गिफ्टचा तुम्ही कधीच विचार केलेला नाहीये. तुमच्या मागण्या आणि कल्पना या पलीकडं, तुमच्या विचाराच्या पलीकडं देव तुम्हाला गिफ्ट देणार. आम्ही पाहतो की आम्ही या पेंटिकॉस्ट सीझन मध्ये आहोत. ईस्टर नंतर 7व्या आठवड्यामध्ये हा पेंटेकॉस्टचा संडे येतो आणि हा संडे आम्ही येत्या रविवारी सेलिब्रेट करणार आहोत. या संडेच्या दिवशी 2000 वर्ष अगोदर पवित्र आत्मा या जगात आला. प्रेषित जे आहेत ते पवित्र आत्म्याने भरून गेले. 3000 5000 जे लोक आहेत त्यांची मंडळीमध्ये भर पडली आणि मोठं काम झालं. परंतु हे हे सगळं असं अचानक घडलेलं नाही, हे सगळं असं अकस्मात घडलेलं नाहीये. यासाठी हे प्रेषित प्रार्थना करत होते, यासाठी या स्त्रिया प्रार्थना करत होत्या, यासाठी या बहिणी प्रार्थना करत होत्या, यासाठी सेवक प्रार्थना करत होते, यासाठी प्रेषित आणि शिष्य प्रार्थना करत होते. ओ 120 जण माडीवरच्या खोलीमध्ये प्रार्थना, प्रार्थना आणि प्रार्थना करत होते. आणि मी आपल्याला सांगितलं, प्रार्थना करत राहा बक्षीस मिळतं, प्रार्थना करत राहा गिफ्ट मिळतं, प्रार्थना करत राहा काहीतरी घडतं, प्रार्थना करत राहा काहीतरी होतं, प्रार्थना करत राहा बंधनं तुटतात, प्रार्थना करत राहा बंद दरवाजे उघडे होतात, प्रार्थना करत राहा स्वर्ग उघडला जातो, प्रार्थना करत राहा अशक्य गोष्टी शक्य होतात. हालेलुया.
हालेलुया प्रभु yeshu, हालेलुया, धन्यवाद yeshu.
हे शिष्य जे आहे प्रभू yeshu ख्रिस्ताच्या स्वर्गारोहणानंतर एकटे पडले होते, ते निराश होते. त्यांचा मास्टर, त्यांचा रब्बी, त्यांचा गुरु, त्यांचा मसीहा त्यांच्या डोळे देखत आता स्वर्गात निघून गेला होता. त्यांना काही कळत नव्हतं की आता नेमकं काय करावं. काहींचे स्वप्न होते की yeshu ख्रिस्त राजा बनेल, आम्ही त्याच्या मंत्रिमंडळामध्ये राहू. काहींचे स्वप्न होते की जर येशूच्या मागे आम्ही गेलो तर आम्हाला धन दौलत मिळेल, आणि असं काही झालं नव्हतं. या शिष्यांनी आणि त्याच्या अनुयायांनी आपलं घरदार सोडलं होतं, आपले व्यवसाय सोडले होते. यातले कोणी मासे धरणारे होते, कोणी टॅक्स कलेक्टर होते, याच्यातले कोणी मोठ्या घरातून होते, याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे लोक होते. आणि आता त्यांना कळत नव्हतं की पुढं काय करायचं. यातले काही रडत होते, यातल्या काही हरल्याची भावना होती, यातले काही टेन्शनमध्ये आले होते, यातले काही डिप्रेशनमध्ये होते. इतकंच नाही, baybal आम्हाला सांगतं, शास्त्रामध्ये लिहिलं, योहानाचा 20वा अध्याय जर तुम्ही वाचला तर त्या ठिकाणी म्हटलं की हे घाबरलेले होते, यांना यहूद्यांची भीती वाटत होती, यांच्या येशूला मारून टाकलं होतं आणि यांना भीती होती की आम्हालाही कदाचित मारून टाकतील. यांना कळत नव्हतं काय करावं, यांना समजत नव्हतं काय करावं, यांना काम करायचं कळत नव्हतं, यांना जीवन जगायचं कळत नव्हतं, यांना पुढे जायचं कळत नव्हतं, यांच्या समोर काही उरलेलं नव्हतं. आणि अशा परिस्थितीमध्ये yeshu जाताना यांना सांगून गेला की तुम्ही वाट पहा आणि प्रार्थना करा, तुम्ही वाट पहा आणि प्रार्थना करा, तुम्ही वाट पहा आणि प्रार्थना करा. या निराशेमध्ये, या दुःखामध्ये, या समस्येमध्ये, या भीतीमध्ये, या एकांतीपणामध्ये, या सर्व प्रकारच्या टेन्शनमध्ये हे फक्त प्रार्थना, प्रार्थना आणि प्रार्थना करत होते. आणि एक दिवस झाला प्रार्थना चालू आहे, 2 दिवस झाले प्रार्थना चालू आहे, 3 दिवस झाले प्रार्थना चालू आहे. रात्रंदिवस प्रार्थना, सकाळची प्रार्थना, रात्रीची प्रार्थना, मध्यरात्रीची प्रार्थना, मंडळीची प्रार्थना, एकाग्रतेने प्रार्थना, सातत्याने प्रार्थना, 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 प्रार्थना चालू आहे. आणि त्यांच्या प्रार्थना चालू आहे, काही होत नाहीये, प्रार्थना चालू आहे, काही घडत नाहीये, प्रार्थना चालू आहे. एका खोलीमध्ये ते बंद आहे, घाबरून त्या ठिकाणी आहेत, त्यांना कुठे जायचं नाहीये, कोणाला भेटायचं नाहीये, ते जगापासून वेगळे झालेले आहे, त्यांनी स्वतःला अलग केलेलं आहे आणि 10 दिवस ते उपवास आणि प्रार्थना करताय. मी देवाला धन्यवाद देतो. ईस्टर सीझन मध्ये 40 दिवसाच्या उपवासातून आपण जात असताना तेव्हा देवाच्या आत्म्याने मला प्रेरणा दिली की दीपक ईस्टर नंतर स्वर्गारोहण डे येईल आणि स्वर्ग जे जो येईल या स्वर्ग रोहन दिनानंतर 10 दिवस तू उपवासामध्ये जा, तू प्रार्थनेमध्ये जा. जसे पहिली मंडळी उपवासात गेली, जसे त्यांनी प्रार्थना केल्या, जसे ते वाट पाहत होते, त्यांच्या अवतीभोवती सगळं काही निराशमय होतं, पण तू उपवासात जा आणि तू प्रार्थनेत जा. आणि मी देवाला धन्यवाद देतो, 4 दिवस निघून गेलेला आहे, 5वा दिवस निघून गेलेला आहे आणि उपवास प्रार्थना चालू आहे आणि वाट पाहत आहोत या मंडळीत काहीतरी व्हावं म्हणून, तुमच्या जीवनात काहीतरी व्हावं म्हणून, या नगर शहरात काहीतरी व्हावं म्हणून, या महाराष्ट्रात काहीतरी व्हावं म्हणून, या भारत देशामध्ये काहीतरी व्हावं म्हणून. आणि अशाच प्रकारे शिष्य वाट पाहत आहे, वाट पाहत आहे, वाट पाहत आहे आणि प्रार्थना करत आहे, प्रार्थना करत आहे, प्रार्थना करत आहे.
Hallelujah, hallelujah.
वाट पहा, प्रार्थना करा, प्रार्थना करा, प्रार्थना करा, बक्षीस मिळणार.
धन्यवाद yeshu. Thank you, Lord. Amen. Hallelujah. Oh, प्रभू स्पर्श कर येशूच्या नावात.
You're going to gift, you're going to get the gift.
Amen, amen,
तुम्हाला गिफ्ट मिळणार. आणि आमच्या जीवनामध्ये बऱ्याच वेळा आम्ही प्रार्थना करत असतो, आमच्या जीवनामध्ये बऱ्याच वेळा आम्ही वाट पाहत असतो, आम्हाला आरोग्य पाहिजे असेल, आम्हाला घरात शांती पाहिजे असेल, काही बहिणींना लेकरं नसतील, काही प्रियजनांना लेकरं नसतील, लेकरांचे आशीर्वाद पाहिजे असतील, काही जॉबलेस असतील, काही नोकऱ्या पाहिजे असेल, काही जीवनसाथी पाहिजे असेल, काही ना काही डॉक्टरने सांगितलं असेल की तुमचा आजार बरा होणार नाही, काही कोर्ट कचेरीमधून जात असतील, काही डिप्रेशन मध्ये असतील, काही दारूचं व्यसन, ड्रग्ज, गांजा, कोकेन, वेगवेगळ्या प्रकारच्या घाणेरड्या व्यसनामध्ये असतील, काही आत्मिक जीवनात पतन झालेले असतील, काहींची सेवा वाढत नसेल, काही स्ट्रगलिंग करत असतील, काही भांडण तंट्यामधून जात असतील, काही कर्जबाजारी असतील.
धन्यवाद.
आणि प्रार्थना करत राहा, प्रार्थना करत राहा, वाट पाहत राहा, प्रार्थना करत राहा, वाट पाहत राहा. आमचा देव हा प्रार्थना करणाऱ्या लोकांना बक्षीस देणारा देव आहे. त्यांना कैवारी देणारा देव आहे, त्यांना मदतनीस देणारा देव आहे, त्यांना सपोर्ट देणारा देव आहे, त्यांच्या आजार बरा करणारा देव आहे, त्यांना कर्जातून, त्या निराशेतून, त्या डेटमधून बाहेर काढणारा देव आहे. Hallelujah, hallelujah. आमचा देव हा बंद दरवाजाच्या मध्ये येऊन मोठं काम करणारा देव आहे. आमच्या देवाला काही अशक्य नाहीये. आणि या प्रार्थनेमध्ये, या 10 दिवसाच्या उपवासामध्ये प्रभू महान गोष्टी आपल्या जीवनामध्ये करणार आहे. आपले आजार बरे होणार आहे, येशूच्या नावात आजार बरे होणार आणि आपल्याला आरोग्याचं बक्षीस मिळणार.
Amen. Yes, Lord. Yes, Jesus. होय प्रभू, तू स्पर्श कर.
मोशे नावाचा तरुण कुमार राजवाड्यामध्ये वाढत, फारोचा मुलगा म्हणून तो त्या ठिकाणी आहे.
Yes.
काची तो पुढचा राजा बनणार, आर्मी मॅन आहे, सगळं शिक्षण आहे, सगळ्या भाषा आहे, व्हेरी स्ट्रॉंग. 40 वर्षाचा हा मोशे झालाय. आणि हा मोशे 40 वर्षाचा असताना इब्री माणसाला कुणीतरी मिस्री त्रास देतोय म्हणून तिथं जाऊन सोडवायचा प्रयत्न करतो. आणि त्या ठिकाणी आम्ही पाहतो की याच्यातून एक खून होतो आणि तो खून झाल्यावर हा मोशे जो आहे तिथून पळून जातो.
हा मोशे जो आहे आता स्वप्न विचार करत असेल की मला पुढचा राजा व्हायचा, मीच आहे जो माझ्या लोकांची सुटका करेल, मीच आहे की इस्रायल लोकांना वाचवेल. परंतु प्रत्यक्षात त्या मोशेच्या शक्तीने, मोशेच्या ताकदीने, मोशेच्या शिक्षणाने काही घडलं नाही. त्याला जंगलात पळून जावं लागलं, त्याला लांब पळून जावं लागलं, त्याला मिस्रातून निघून जावं लागलं. आणि गेल्यानंतर 40 वर्ष तो वाट पाहत आहे, वाट पाहत आहे, वाट पाहत आहे. कदाचित आता मोशेला कळत नाही पुढे काय होणार आहे. तो मेंढ्या चारत आहे, आपल्या सासऱ्याची राहत आहे आणि तो रोज त्या जंगलामध्ये आहे, तो त्या रोज झुडपामध्ये आहे, रोज तो वेगवेगळ्या डोंगरावर आहे. आणि एक दिवस तो असंच एका डोंगरावर आला. हा जो डोंगर होता हा साधारण डोंगर नव्हता. मोशे अकस्मात त्या डोंगरावर होता आणि त्याच्या समोर झाड जळत आहे पण ते नष्ट होत नाहीये. मोशेला कळना काय करावं. मोशे त्या झाडाच्या जवळ गेला, त्याला एक आवाज आला, थांब मोशे, मी तुझा पूर्वजाचा देव अब्राहम, इसाक, याकोब यांचा देव आहे. 40 वर्ष जे झालं नाही तुझ्या जीवनात, जे तुला वाटलं तेव्हा व्हायचं ते घडलं नाही. आता तुझ्या 80व्या वर्षी मी ते करणार आहे. तुझी वेळ संपली, आता माझी वेळ सुरू झालेली आहे. तू प्रार्थना केल्या, तू प्रार्थना केल्या, तू प्रार्थना केल्या आणि मी तुझ्या प्रार्थना ऐकलेल्या आहे. मी तुला बक्षीस देणार. म्हणा प्रार्थना बक्षीस देते. म्हणा प्रार्थनेत गिफ्ट मिळते.
प्रार्थनेत गिफ्ट मिळते.
म्हणा प्रार्थनेत गिफ्ट मिळते.
प्रार्थनेत गिफ्ट मिळते.
Hallelujah, hallelujah.
Hallelujah, hallelujah, yes, hallelujah.
ओ रबा शंदा रबा रे बाबा बाबा. Thank you Jesus, thank you Jesus.
धन्यवाद yeshu. Thank you Jesus.
देवाने मोशेची निवड केली. मोशे म्हणतो देवाला बोलता येत नाहीये. एक काळ जेव्हा 40 वर्षाचा होता तो बेस्ट बोलणारा होता. तो म्हणतो देवा मला लढता येत नाहीये. एक काळ जेव्हा हा 40 वर्षाचा होता तो बेस्ट योद्धा होता. त्याने एका माणसाला तिथंच मारून टाकलं होतं. तो म्हणतो देवा आता माझ्यात हिंमत नाहीये. एक काळ याच्यामध्ये कितीतरी हिंमत होती. ज्या वेळेस आम्ही स्वतःचं सगळं बाजूला ठेवतो, स्वतःला वेगळं करतो, देवाला शरण जातो, देवाच्या जवळ जातो, देवावर अवलंबून राहतो. आम्ही थकलेलो असू, आम्ही हरलेलो असू, आम्ही आजारी असू, आम्ही संपलेलो असू, आम्ही व्यसनामध्ये असू, आम्ही निराशेमध्ये असू, आम्हाला काहीच दिसत नसेल, देव अकस्मात काहीतरी करणार आहे. आमच्या प्रार्थना ऐकल्या जाणार आहे. देवाचा अभिषेक तुमच्यावर येणार आहे. देव तुम्हाला स्पर्श करणार आहे. या 10 दिवसामध्ये जीवन बदलून जाणार आहे, कुटुंब बदलून जाणार आहे, लेकरं बदलून जाणार आहे, मंडळ्या बदलून जाणार आहे, शाप तुटणार आहे, सैतान पळून जाणार आहे, दुरात्मे निघून जाणार आहे, आरोग्य मिळणार आहे, अशक्य गोष्टी शक्य होणार आहे. प्रार्थना करत राहा, प्रार्थना गिफ्ट देते. हालेलुया.
Hallelujah. Yes.
एक तरुण सुंदर स्त्री आहे जिच्यावर जिचा नवरा खूप प्रेम करतो, तिला भरपूर पैसे देतोय, तिला भरपूर वस्तू देतोय, वाटा देतोय. ही दरवर्षी शिलो येथे जाते आणि ती जाऊन रडत आहे, ती जाऊन कुडत आहे, तिथं जाऊन वेळ घालवत आहे.
याच्यात बरेच वर्ष निघून गेले. एक वर्ष आलं, शास्त्र असं सांगतं, ती देवाच्या वेदीजवळ आली, देवाच्या वेदीजवळ ती ढळा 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 रडली, मन मोकळं करून रडली. आणि ती रडत असताना तिच्या प्रार्थना देवाजवळ गेल्या. ती रडत असताना अचानक काहीतरी झालं, देवाने तिच्या कुशीला स्पर्श केला, देवाने तिच्या ओटीपोटाला स्पर्श केला आणि तिला प्रार्थनेचा शमूएल मिळालेला आहे. मला आपल्याला सांगू द्या, प्रार्थना करत राहा, प्रार्थना करत राहा. प्रार्थना गिफ्ट घेऊन येते, प्रार्थना चमत्कार घेऊन येते, प्रार्थना आरोग्य घेऊन येते, प्रार्थना व्यसनमुक्ती घेऊन येते, प्रार्थना नवीन सुरुवात घेऊन येते, प्रार्थना पवित्र आत्मा घेऊन येते, प्रार्थना पवित्र आत्मा घेऊन येते.
Amen.
Hallelujah. प्रार्थना साक्ष घेऊन येते, प्रार्थना अद्भुत गोष्टी करते.
Hallelujah. Yes. Amen.
प्रार्थना करत आहेत हे शिष्य, प्रार्थना करत आहे. निराशेमध्ये प्रार्थना, भीतीमध्ये प्रार्थना, काम नाही प्रार्थना, खायला नाही प्रार्थना, सगळं संपलंय प्रार्थना. कारण yeshu म्हणला प्रार्थना करा, yeshu म्हणला प्रार्थना करा, जागृत राहा, प्रार्थना करा.
Amen. Amen. Amen.
आणि ते प्रार्थना करत आहे, ते प्रार्थना करत आहे.
Amen.
आणि baybal आम्हाला सांगतं 10व्या दिवशी, हालेलुया, 10व्या दिवशी त्यांची प्रार्थना ऐकली गेली, बंधनं तुटले, शाप तुटले आणि जीवन बदलून गेले. आमेन.
Amen. Yes.
प्रेषित 1:12 ते 14 वचनामध्ये म्हटलं, ते सर्व प्रार्थनेसाठी एका माडीत जमलेले असताना, प्रार्थना करत असताना, सगळं काही त्यांच्या विरुद्ध असताना, सरकार विरोधात आहे, यहुदी विरोधात आहे, परिस्थिती विरोधात आहे, त्यांना कळना नेमकं पुढं काय, त्यांना काही समजायला मार्ग नाही. आणि येशूने सांगितलं वाट पहा, वाट पहा म्हणजे प्रार्थना करा, प्रार्थना करा आणि प्रार्थना करा. आणि ते प्रार्थना करत असताना शास्त्र आम्हाला सांगतं अकस्मात काहीतरी घडलंय, अकस्मात काहीतरी घडलंय. आणि आमचा देव जो आहे प्रार्थना करत असताना एक दिवस लागेल, 10 दिवस लागतील, अजून काळ लागेल, परंतु चर्च अकस्मात काहीतरी होणार, अकस्मात काहीतरी होणार. baybal आम्हाला सांगतं मोशे त्या डोंगरावर असताना अकस्मात ते झाड पेटलं. होऊ शकतं की मोशे अगोदरही त्या डोंगराच्या आजूबाजूला गेला असेल, अनेक डोंगरावर तो गेला होता, पण त्याची वेळ आली होती. देवाने त्याच्या आईच्या प्रार्थना, त्याच्या प्रार्थना आणि त्याच्या लोकांच्या प्रार्थना ऐकल्या होत्या आणि मोशेचं जीवन बदलून गेलं. हन्ना वर्षानुवर्ष तिथं जात होती. एक वर्ष असं आलं की तिने प्रार्थना केली आणि अकस्मात काहीतरी झालेलं आहे. आणि या 10 दिवसामध्ये आपण प्रार्थना करत असताना आपल्या जीवनामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये अकस्मात काहीतरी होणार आहे. हे पेंटेकॉस्ट सीझन आहे. वाट पहा, प्रार्थना करा, वाट पहा, प्रार्थना करा, अचानक काहीतरी होईल आणि सगळं बदलून जाणार आहे, सगळं बदलून जाणार आहे. देवाला काहीच अशक्य नाही. एका बहिणीने बऱ्याच दिवस अनेक ठिकाणी नोकरीसाठी अप्लाय केलं, वेल एज्युकेटेड, तिला कुठे नोकरीच भेटेना. प्रत्येक वेळा प्रार्थना करून जायची, नोकरी भेटेना, प्रार्थना करून जायची, नोकरी भेटेना. खूप दिवस गेले, इकडे नोकरी भेटत नाही, तिकडे नोकरी भेटत नाही, तिकडे नोकरी भेटत नाही. बऱ्याच वेळा आपल्या प्रार्थना जर ऐकल्या गेल्या नाही ना, आपण प्रार्थना बंद करून टाकतो किंवा त्या विषयासाठी प्रार्थना बंद करतो, दुसऱ्या विषयासाठी सुरू करतो. अनेकदा हिला तिथं नोकरी न जरी मिळत नाही तरी ती प्रार्थना करत आहे, प्रार्थना करत आहे. आणि एकदा 6 इंटरव्ह्यूसाठी तिने अप्लाय केलं आणि ह्या खूप चांगल्या नोकऱ्या होत्या. आणि तिने म्हटलं, देवा मी खूप काळ झाला प्रार्थना करत आहे, 6 इंटरव्ह्यू आहेत किंवा 6 नोकऱ्या वॅकन्सी उपलब्ध आहेत, मी प्रार्थना करते एक तरी मला लागू दे, कारण देवा मी बरेच दिवस झाले नोकरीसाठी झगडत आहे आणि मला नोकरीची गरज आहे. तू जाणतोस की माझी काय स्थिती आहे. 6 मधली किती लागू दे, एक लागू दे. मला आपल्याला सांगू द्या की या 6 नोकऱ्यामध्ये हिने 6 नोकऱ्यासाठी अप्लाय केलं होतं, एकाची अपेक्षा करत होती, प्रार्थना करत होती आणि झालं असं की 6 पैकी 6 ठिकाणी तिला बोलवलं. एक नोकरीची अपेक्षा करत होती, किती भेटल्या तिला? 6च्या 6 नोकऱ्या भेटल्या. कारण परमेश्वर हा साक्ष घडवणारा, प्रार्थना ऐकणारा आणि अद्भुत गोष्टी करणारा देव आहे. आणि म्हणून आज रात्री या ठिकाणी आपण प्रार्थनेसाठी आलेलो असताना, आज रात्री तो प्रार्थना चालू असताना तुम्ही ज्या गोष्टीसाठी प्रार्थना करा, तुम्ही ज्या गोष्टीचा धावा करत आहात, देव तुमच्यासाठी इतकं करेल, देव तुमच्यासाठी इतकं करेल की तुमच्या मागण्या आणि कल्पनेच्या पलीकडे ते असणार आहे. आणि म्हणून हे ज्यावेळेस एकत्र जमलेले असताना, प्रार्थना करत असताना, प्रार्थना करत असताना, प्रार्थना करत असताना शास्त्र आम्हाला सांगतं यांची प्रार्थना स्वर्गात गेली, यांची प्रार्थना देवाजवळ गेली आणि पवित्र आत्मा तिथं आला. अकस्मात मोठा नाद झाला आणि वारा सुटला आणि त्यांच्यावर अग्नीच्या जिभा उतरलेल्या आहेत, त्यांच्यावर अग्नीच्या जिभा उतरलेल्या आहेत. चर्च, मला आपल्याला सांगू द्या, आपल्याकरता मला प्रार्थना करायची, जे आजारी, जे दुःखी, जे कष्टी, जे निराश, जॉबलेस, कुटुंबामध्ये प्रॉब्लेम, आपल्या प्रत्येकासाठी मी प्रार्थना करणार आहे. पण प्रार्थना करण्या अगोदर मी आपल्याला उत्तेजना देईल. yeshu म्हणतो प्रार्थना करा, गिफ्ट मिळणार आहे. जगी गिफ्ट मिळेल, शारीरिक गिफ्ट मिळेल, कौटुंबिक गिफ्ट मिळेल, परंतु सगळ्यात वर जर काय गिफ्ट असेल तर जगातलं सगळ्यात मोठं गिफ्ट जे देवाने या जगात असताना आम्हाला दिलंय ते आहे पवित्र आत्मा. आणि बायबल आम्हाला सांगतो, yeshu म्हणतो पवित्र आत्मा घ्या, रिसीव्ह the Holy Spirit. आणि हा जो पवित्र आत्मा आहे याचं गिफ्ट त्यांच्यावर आलं आणि ते बदलून गेले. माझी प्रार्थना आहे या पेंटिकॉस्ट सीझन मध्ये पवित्र आत्मा आपल्यावर येवो, आपलं जीवन बदलून जाओ, आपल्या जीवनात मोठ्या मोठ्या गोष्टी हो आणि आपल्याला पवित्र आत्म्याचं गिफ्ट मिळो. बाकीचे गिफ्ट तर मिळणार आहे, पण पवित्र आत्मा आपल्याला मदत करणार आहे, आपल्याला सोडवणार आहे, आपल्याला शक्ती देणार आहे, आपल्याला विजय देणार आहे आणि आपल्याला व्यसनातून, पापातून, शापातून बाहेर काढणार आहे. आणि आज रात्री आमची देवाकडे हीच प्रार्थना आहे, या 10 दिवसाच्या उपवासामध्ये प्रभू आपल्याला कृपा देव, प्रभू आपल्यावर दया करो. आणि मी जाहीर करतो, जर आपण प्रार्थना कराल, जर आपण वाट पाहाल आणि जर आपण प्रार्थना कराल आणि जर आपण वाट पाहाल, आपल्याला बक्षीस मिळणार आहे, आपल्याला आरोग्य मिळणार आहे, आपल्याला कौटुंबिक आशीर्वाद मिळणार आहे, आपल्याला आत्मिक आशीर्वाद मिळणार आहे, आपल्याला नोकऱ्याचे आशीर्वाद मिळणार, आपल्याला लेकराचे आशीर्वाद मिळणार, स्थळाचे आशीर्वाद, ओ हालेलुया, व्यसनमुक्तीचे आशीर्वाद, आरोग्याचे आशीर्वाद आणि सगळ्यात वर आपल्याला पवित्र आत्म्याचं दान मिळणार आहे, आपल्याला अन्न भाषेचं दान मिळणार आहे. ओ रबा बा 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 बा, ओ रबा शंदर्य देणे में सोखो, पवित्र आत्म्याने भरून जा. yeshu म्हणतो पवित्र आत्मा घ्या, रिसीव्ह the Holy Spirit.
या आपण प्रार्थना करूया. प्रत्येक डोळा बंद हो. यावेळेस मला आपल्यासाठी प्रार्थना करायची आहे. प्रेमळ देव बापा, आम्ही तुला धन्यवाद देतो, आम्ही तुझा आभार मानतो. हे प्रभू, या 10 दिवसाच्या उपवास प्रार्थनेमध्ये आज तू आम्हाला कृपा दिली, आज तू आम्हाला दया दिली की आम्हाला तू प्रार्थनेबद्दल बोलला आणि आम्हाला तू वाट पाहायला लावली आणि तू आम्हाला अभिवचन दिलं. जे प्रार्थना करतात त्यांना गिफ्ट मिळते. आम्ही प्रार्थना करत आहोत, आम्ही प्रार्थना करत आहोत. काही एक महिन्यापासून, काही अनेक महिन्यांपासून, कदाचित काही अनेक वर्षांपासून आरोग्यासाठी प्रार्थना करत आहे. आज जेवढे आजारी प्रभू या प्रार्थनेत जॉईन आहे, मी प्रार्थना करतो येशूला बसल्या फटक्याच्या आरोग्याने ते बरे होऊन जाऊ दे. काहींना व्यसनातून बाहेर यायचंय, त्यांच्यासाठी प्रार्थना चालू आहे. प्रभू त्यांना ते व्यसनाचा वीट येऊ दे आणि ते व्यसन निघून जाऊ दे येशूच्या नावात. काही व्यवसायासाठी प्रार्थना करत आहे, काही शेतीवाडीसाठी प्रार्थना करत आहे, काहींना स्थळ पाहिजे, काहींना लेकराचे आशीर्वाद पाहिजे, काहींना नोकऱ्या पाहिजे, काहींच्या जीवनात शांती नाही, टेन्शन आहे, डिप्रेशन आहे, ओव्हरलोड आहे. प्रभू स्पर्श करा अशा सगळ्यांना. काही पापात पडलेत, काही पतन झालेत, काही सैतानाने बांधलेत, आज स्पर्श करा अशा सगळ्यांना. आणि प्रभू अकस्मात अचानक पवित्र आत्म्याचं गिफ्ट येऊ दे, पवित्र सामर्थ्य येऊ दे आणि सगळे मुक्त होऊ दे. प्रत्येकाला मुक्त कर. आजची प्रार्थना आशीर्वाद धन्यवाद देतो, आजची प्रार्थना आशीर्वाद धन्यवाद देतो. पुढील रविवारपर्यंत ह्या उपवास प्रार्थना चालू असताना ओ प्रिय देवा, मी तुला विनंती करतो, रोज संध्याकाळी 1 घंटा लाईव्ह प्रार्थना असताना यामध्ये हजारो लोक येऊ दे, हजारो लोक आशीर्वादित होऊ दे, हजारो लोक भरून जाऊ दे, हजारो लोक उभे राहू दे, हजारो लोक पेटू दे, हजारो लोक बरे होऊ दे, हजारो लोक ईश्वर जिंकल्या जाऊ दे. इथं आलेल्या प्रत्येकाच्या घरात शांती राहो, प्रत्येकाच्या लेकरांच्या जीवनात शांती राहो आणि त्यांच्या लेकरा बाळांच्या जीवनात शांती राहो. जे ऑनलाईन आहेत त्यांच्या जीवनात शांती राहो. प्रार्थना करत राहा, तुम्हाला गिफ्ट मिळणार आहे. धन्यवाद हो तुझा, उपकार मानतो, तुला गौरव देतो. आमची प्रार्थना ऐकली आभार मानतो आणि प्रार्थना आम्ही येशूच्या नावात करतो. मंडळी आमेन, सर्वजण आमेन. जे लाईव्ह जॉईन आहेत मी आपल्याला विनंती करायची, जर आपल्या काही प्रार्थना विनंती असतील तर आपण टेक्स्ट करा किंवा आमचा जो नंबर आहे त्या नंबरवर टाकून द्या. आपल्यासाठी पुढील 5-6 दिवस रोज आणि रोज माझी मंडळी आणि आम्ही प्रार्थना करणार आहोत. धन्यवाद आपण लाईव्ह जॉईन झाल्याबद्दल. उद्या संध्याकाळी बरोबर 7 ते 8 आपण भेटणार आहोत. तुम्ही जे आला तुमचे पण आभार आणि देवबाप आपल्याला सहाय्य करो. या 10 दिवसाच्या उपवास प्रार्थनेमध्ये मोठं संजीवन आपल्या मंडळीत येऊ, आपल्या मिनिस्ट्रीमध्ये येऊ, आपल्या नगर शहरात येऊ, आपल्या महाराष्ट्रामध्ये येऊ, आपल्या भारत देशात येऊ आणि देवाचं मोठं काम हो, भारत देश आशीर्वादित हो, इंडिया आशीर्वादित हो आणि त्याची देवाची शांती या देशामध्ये राहो. येशूच्या नावात आमेन. God bless you.
जीवन बदलणारे संदेश, आपल्याला आशा देणारे संदेश आणि आपल्याला देवाच्या जवळ नेणारे संदेश ऐकण्यासाठी आमचं जे यूट्यूब चॅनल आहे पास्टर दीपक थोरात या नावाने, या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांपर्यंत शेअर करा. याद्वारे आपल्या जीवनामध्ये मोठ्या गोष्टी झाल्याशिवाय राहणार नाही. God bless.